नमस्कार, मी Umesh Sanas, sankalp news Marathi या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यासमोर येतोय. भारतीय स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, याचा उत्सव आपण नुकताच साजरा केला. भारतीय लोकशाहीनंही आता सत्तरी पार केलेली आहे. जगातला सगळ्यात मोठा लोकशाही असलेला देश म्हणून भारताचा उल्लेख जगभरात केला जातो. आम्हा भारतीयांना याचा सार्थ अभिमान आहे. लोकशाहीच्या उत्सवातली सर्वात मोठी निवडणूक म्हणजे लोकसभेची निवडणूक. दोन हजार चोवीस सालातली लोकसभेची निवडणूक आपल्यासमोर येते आहे. या निवडणुकीचं स्वागत करण्यासाठी आणि या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आपण सारे भारतीय सज्ज झालेलो आहोत. ही येणारी निवडणूक कशी असेल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य माणसाचं स्थान काय असेल, येणाऱ्या निवडणुकीत नेमकं काय होणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ते आपल्याला जाणून घ्यायची आहेत. या सगळ्या प्रश्नांचा आपल्याला सखोल अभ्यास करायचा आहे आणि या प्रश्नांच्या अनुषंगानं आपल्याला काही गोष्टींची चर्चाही करायची. ही चर्चा करण्याकरता म्हणून मी आपल्यासमोर येतो आहे. आमची सामाजिक व्यवस्था कशी आहे, या व्यवस्थेमध्ये सर्वसामान्य माणसाचं स्थान काय आहे, सर्वसामान्य मराठी माणूस हा आज नेमका कुठं आहे, सर्वसामान्य मराठी माणसाचं आयुष्य कसं आहे, सर्वसामान्य मराठी माणसाला राजकारणामध्ये नेमकी किती किंमत आहे आणि माझा महाराष्ट्र या सगळ्यात कुठं आहे हेही शोधण्याची वेळ आलेली आहे. भारतातल्या संसदीय लोकशाहीला एक गौरवशाली परंपरा आहे, एक मोठा इतिहास आहे. भारतातील राजकीय नेत्यांनी एक चांगला संस्कार जो आहे तो इथल्या लोकशाहीला दिलेला आहे. अत्यंत प्रामाणिक आणि निस्पृहपणानं काम करणाऱ्या असंख्य नेत्यांची फार मोठी परंपरा या देशाला लाभलेली आहे. मला लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनातला एक प्रसंग आठवतो. लालबहादूर शास्त्री हे भारताचे पंतप्रधान होते. तत्पूर्वी लालबहादूर शास्त्रींनी पूर्ण वेळ काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. काँग्रेस त्यांना दरमहा पगार देत होतं आणि त्या तुटपुंज्या पगारात स्वतःच्या कुटुंबाची उपजीविका भागवून लालबहादूर शास्त्री हे पूर्ण वेळ काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून काम करीत होते. त्यावेळची घटना आहे. लालबहादूर शास्त्री यांना काँग्रेस साठ रुपये दरमहा पगार देत होतं आणि काँग्रेस पक्षाचा पूर्ण वेळ कार्यकर्ता म्हणून लालबहादूर शास्त्री आपलं सर्वस्व पक्षाला देत होते. एकदा शास्त्रीजी त्यांच्या घरी बसले होते. शास्त्रीजींच्या सोबत त्यांची पत्नी ललिता गौरीजी होत्या. शास्त्रीजींचा एक सहकारी, एक नातेवाईक शास्त्रीजींकडे आला आणि शास्त्रीजींना म्हणाला की मला थोडी पैशाची अडचण आहे, घरात एक ऑपरेशन आहे, तुम्ही मला मदत करू शकाल का? शास्त्रीजी म्हणाले, बाबा रे, तू चुकीच्या माणसाकडे आलेला आहे.
माझ्याकडं मोठ्या पगाराची नोकरी नाही, मला कोणतं उत्पन्न नाही, माझा कोणता व्यवसाय नाही, काँग्रेस पक्ष मला तुटपुंजा पगार देतं आणि त्या पगारात मी माझी उपजीविका भागवत असतो. अशा वेळी शास्त्रीजींच्या पत्नीनं ललिता गौरीजींनी शास्त्रीजींना आत बोलवलं. शास्त्रीजींना सांगितलं की माझ्याकडे थोडे पैसे आहेत. शास्त्रीजींना आश्चर्य वाटलं. त्यांनी पत्नीला विचारलं की तुझ्याकडे पैसे कसे? त्यावेळी ललिता गौरींनी सांगितलं की तुम्हाला दरमहा साठ रुपये पगार आहे, आपला दरमहाचा खर्च पंचावन्न रुपयात भागतो, त्यातले पाच रुपये शिल्लक राहतात, दरमहा राहिलेले पाच रुपये मी तसेच साठवून ठेवलेले आहेत, संकटाच्या वेळी अडचणीच्या वेळी त्या पैशाचा उपयोग होईल म्हणून ते पैसे मी माझ्याकडे तसेच ठेवलेले आहेत, तेव्हा त्या पैशाचा उपयोग आपल्याला करता येईल आणि यांना मदत करता येईल. शास्त्रीजी म्हणाले ठीक आहे, काही हरकत नाही. शास्त्रीजी आणि त्यांची पत्नी बाहेर आले, त्यांनी नातेवाईकांना मदत केली आणि नातेवाईकांना निरोप दिला. शास्त्रीजी त्यानंतर काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात गेले. त्या कार्यालयात गेल्यानंतर शास्त्रीजींनी पहिलं काम केलं की काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांना पत्र लिहिलं. त्या पत्रात शास्त्रीजी लिहितात की बाबांनो, त्या पत्रात शास्त्रीजींनी स्पष्ट शब्दात नमूद केलं की आजच एक गोष्ट माझ्या लक्षात आलेली आहे की पक्ष मला दरमहा साठ रुपये पगार देतो आहे, परंतु मला साठ रुपये पगाराची आवश्यकता नाही, माझा दरमहाचा खर्च पंचावन्न रुपयात भागतो आहे आणि ही गोष्ट मला आजच लक्षात आलेली आहे, तेव्हा आजपासून माझा पगार या महिन्यापासून पाच रुपयांनी कमी करा आणि तशाप्रमाणे मला पंचावन्न रुपये दरमहा पगार द्या. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असतानाही स्वाभिमानानं सार्वजनिक जीवनात काम करणारी शास्त्रीजींची पिढी हे आमच्या भारतीयांसाठी फार मोठा आदर्श आहे. अशा पिढीचा आदर्श घेऊन आम्ही पुढे वाटचाल करतो आहोत. महाराष्ट्रातही ही परंपरा महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण यांनी तशीच पुढे चालू ठेवली. महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली आणि यशवंतराव चव्हाणांना कोणीतरी विचारलं की हे राज्य होणार, हे मराठी माणसांचं राज्य होणार का मराठा समाजाचं राज्य होणार, मराठ्यांचं राज्य होणार? यशवंतराव चव्हाण हे मराठा समाजाचे होते, त्या ला अनुसरून हा प्रश्न यशवंतरावजींना विचारला गेला. यशवंतरावजींनी सांगितलं की महाराष्ट्र हे राज्य मराठी माणसांचं होणार. यशवंतरावजी नुसते म्हणाले नाहीत, तर त्या पद्धतीनं महाराष्ट्राची रचना करण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले. यशवंतरावजी चव्हाणांच्याच आयुष्यातला एक प्रसंग आहे. यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांच्यावर आचार्य अत्रेंनी कडाडून टीका केली. अत्रे तसे सर्वांवर टीका करीत होते, परंतु यशवंतराव चव्हाणांवर टीका करत असताना अत्रे थोडेसे घसरले. यशवंतराव चव्हाणांना मूलबाळ नव्हतं, त्याच्याकडे आचार्य अत्रे गेले आणि मूलबाळ नसलेल्या माणसाला काय कळणार अशा आशयाची काही विधानं आचार्य अत्र्यांनी केली. ती विधानं यशवंतरावांनी दुसऱ्या दिवशीच्या वृत्तपत्रात वाचली. यशवंतराव चव्हाणांनी स्वतः आचार्य अत्र्यांना फोन केला आणि सांगितलं, तुम्ही माझ्याकडे भेटायला याल का, माझ्या घरी याल का, काही गोष्टीचा खुलासा तुम्हाला करणं गरजेचं आहे आणि तो आवश्यक आहे असंही मला वाटतं. आचार्य अत्रे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांच्या घरी गेले. यशवंतरावांनी त्यांना समोर बसवलं आणि सांगितलं की स्वातंत्र्यपूर्व कालखंड होता, स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी मी बाहेर काम करीत होतो, ब्रिटिश माझ्या मागावर होते, मला भूमिगत व्हायला लागलं, माझा शोध घेण्यासाठी ब्रिटिश वारंवार घरी येत होते. एकदा ब्रिटिशांना कुठून तरी खबर आली की मी माझ्या घरी गेलेलो आहे. ब्रिटिशांनी माझ्या घरावर झडप घातली, पोलीस माझ्या घराकडे आले. त्या झडपेमध्ये मी घरात नव्हतोच, मी घरी पोचलेलोच नव्हतो. त्या झडपेमध्ये माझ्या पत्नीवर आणि माझ्या कुटुंबियांवर हल्ला झाला. मी घरात नाही हे पाहिल्यानंतर पोलीस चिडले. माझी पत्नी त्यावेळी गरोदर होती. त्यावेळी रागानं एका पोलीस शिपायानं माझ्या पत्नीला लाथ मारली, ती तिच्या पोटावर बसली, तिचा गर्भपात झाला आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये तिच्या आरोग्यामुळं, तिच्या शारीरिक अस्वस्थतेमुळं मला संततीचा निर्णय घेता आला नाही. संतती नसली तरी चालेल, पण मला माझ्या पत्नीबरोबरचं सहजीवन महत्त्वाचं वाटलं आणि म्हणून मी जे आहे ती अशा पद्धतीनं जे आहे ते माझं जीवन जे तो व्यतीत करतो आहे. यशवंतराव चव्हाणांना संतती का नाही याचं कारण आचार्य अत्र्यांना कळालं. आचार्य अत्रे रडू लागले. आचार्य अत्र्यांनी तशाच अवस्थेत यशवंतरावांची माफी मागितली. त्या आचार्य अत्र्यांनी वेणुताईंना बोलवण्याची विनंती केली. आचार्य अत्र्यांनी वेणुताई चव्हाणांचीही माफी मागितली आणि हा सगळा प्रसंग जो आहे तो महाराष्ट्राच्या जनतेसमोर स्वतः आचार्य अत्र्यांनी ठेवला. म्हणजे माध्यमातला एक माणूस, सार्वजनिक जीवनातला एक माणूस जेव्हा एका राजकीय नेतृत्वावर टीका करीत होता आणि त्याला खरी वस्तुस्थिती समजत होती, त्यावेळी तो त्या राजकीय नेतृत्वाला पुन्हा माफी मागण्या इतपत कणखर मनाचा होता आणि घडलेला हा प्रसंग महाराष्ट्रासमोर मांडण्याचा मनाचा दिलदारपणा जो आहे तो आचार्य अत्र्यांकडेही होता. आणि एखाद्या गोष्टीचा खुलासा हा पत्रकारांना करण्याकरता आपल्या घरी बोलवून त्याला सगळी वस्तुस्थिती सांगण्याच्या संदर्भात भूमिका घेण्याचा मोठेपणा हा यशवंतरावजी चव्हाणांकडे होता. अशा प्रकारचं सार्वजनिक जीवन मित्रांनो त्या काळात होतं. आज सार्वजनिक जीवन कसं राहिलेलं आहे हे आपण पाहतो आहे. काही दिवसापूर्वी आपण ऐकलं की गणपत गायकवाड नावाचे भारतीय जनता पक्षाचे एक आमदार होते, ते पोलीस स्टेशनला गेले. कुणीतरी त्यांच्याशी वाद घातला, कुणाशी तरी त्यांची भांडणं झाली. पोलीस स्टेशनलाच त्यांनी खिशातून पिस्तूल काढलं आणि आपल्याशी वाद करणाऱ्या लोकांच्या अंगावर पिस्तुलाच्या फैरी झाडल्या. पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला, काही लोक जखमी झाले, ते आमदार महोदय जेलमध्ये गेले. परंतु महाराष्ट्राच्या विधानसभेच्या एखाद्या सदस्यानं पोलीस स्टेशनला जावं, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करावा आणि पोलिसांना काहीही करता येऊ नये असा प्रकार तत्पूर्वी कधी घडला नव्हता. संजय बांगर नावाचे आणखी एक आमदार होते, त्यांनी शालेय विद्यार्थ्यांच्या एका कार्यक्रमाला एका शाळेत भेट दिली आणि शाळेत भेट देत असताना शालेय विद्यार्थ्यांसमोर पहिली ते चौथी, पाचवी, सहावी, सातवीपर्यंतचे विद्यार्थी समोर दिसत होते. या विद्यार्थ्यांसमोर भाषण करत असताना हे बांगर महोदय असं म्हणाले की मुलांनो, तुम्ही तुमच्या घरी जा, घरी गेल्यानंतर तुमच्या आईवडिलांना सांगा की त्यांनी मलाच मतं दिली पाहिजेत, हे काम तुम्ही केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं मुलांसमोर स्वतःचा प्रचार करण्याची संधी न शोधणारे आमदार जो आहे तेही महाराष्ट्रानं पाहिलं. संजय राठोड नावाचे एक आमदार होते, ते महाविकास आघाडीच्या कालखंडात मंत्री होते.
त्या एका स्त्रीच्या वरच्या अत्याचाराच्या संदर्भात त्यांच्यावर काही आरोप झाले. ते आरोप करणाऱ्यांनी संजय राठोड यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली. ती मागणी मान्य झाली नाही. सरकार बदललं, महायुतीचं सरकार आलं. महायुतीच्या सरकारमध्ये देखील हे संजय राठोड नावाचे महोदय जे आहेत ते पुन्हा मंत्री झाले, ज्यांनी त्यांच्यावर आमदार महाविकास आघाडीचे मंत्री असताना आरोप केला, त्याच लोकांनी त्यांना आपल्या सोबत बसवून घेतलं आणि त्यांना मंत्री केलं. अशा प्रकारचा विरोधाभास महाराष्ट्राच्या राजकारणात आणि भारताच्या राजकारणात पूर्वी कधी दिसत नव्हता, तो आता रोजचा दिसू लागलेला आहे. तर्कशास्त्र म्हणजे नेमकं काय हे राजकारण्यांना माहिती आहे किंवा नाही याचा विचार करावा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एका हिंदी कवीची कविता आहे, राजा बोला रात है, रानी बोली रात है, मंत्री बोला रात है, संतरी बोला रात है, अरे यह सुबह सुबह की बात है. उगवत्या सूर्याला नमस्कार करणारी पिढी जी आहे ती भारताच्या राजकारणात कधी नव्हती. सत्तेपुढं सर्वस्व सोडणारी पिढी जी आहे ती भारताच्या राजकारणात कधी सर्वसामान्य माणसांनी अनुभवली नव्हती. ही पिढी भारतीय माणसांना अनुभवायला मिळालेली आहे. शिवाजीराव आढळराव पाटील नावाचे एक सद्गृहस्थ हे शिवसेनेचे खासदार होते. शिवसेनेचे खासदार असताना त्यांनी हिंदुत्वासाठी एकनाथ शिंदेंची साथ धरली आणि हिंदुत्वासाठी मी एकनाथ शिंदेंबरोबर जातो आहे असं जाहीर केलं. एक शिवाजीराव आढळराव पाटील हे हिंदुत्वासाठी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर गेलं, हे सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं. आता तेच शिवाजीराव आढळराव पाटील हे गेल्या एक दोन दिवसामध्ये त्यांना स्वतःला तिकीट मिळावं यासाठी शिरूर मतदारसंघातून उभं राहता यावं यासाठी शिवाजीराव आढळराव पाटील हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत असं त्यांनी जाहीर केलं. लॉजिक म्हणजे नेमकं काय, याचा लॉजिकल ह्याची रेलेव्हन्सी कशी लावायची हा प्रश्न सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि असे प्रश्न सामान्य माणसांच्या मनात निर्माण झाले तर या प्रश्नांची उत्तरं त्यांना द्यायला राजकारणी तयार नाही. म्हणजे निवडणूक आयोगानं शरद पवारांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्यांना न देता दुसऱ्या कोणाला कसा दिला हा प्रश्न सामान्य माणसांना पडतो. बाळासाहेब ठाकरे नावाच्या त्यावेळच्या एका युवकानं मराठी माणसांच्या हितासाठी आणि मराठी तरुणांना नोकऱ्या मिळाव्यात यासाठी महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये मराठी माणूस अधिक स्वाभिमानानं उभा राहावा यासाठी शिवसेना या पक्षाची स्थापना केली. शिवसेना म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे म्हणजे शिवसेना हे सामान्य माणसाचं स्वप्न होतं, ही सामान्य माणसाची समजूत होती, कल्पना होती. बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूनंतर उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेना हा पक्ष आला. उद्धव ठाकरे यांच्या सहीनं ज्यांनी पक्षाचे फॉर्म भरले त्यांनीच उद्धव ठाकरे हे आमचे नेते नाहीत असं म्हणावं आणि तोच शिवसेना पक्ष हा निवडणूक आयोगानं दुसऱ्या कोणाकडे तरी द्यावा, हा नेमका प्रकार काय आहे? हा प्रकार सामान्य माणसानं समजत नाही. राजकारण हे राजकारण्यांनी करायचं आणि सामान्य माणसांनी फक्त टाळ्या वाजवायच्या आणि याला लोकशाही म्हणायचं असं चालणार नाही. लोकशाहीची एक व्याख्या अशी केली जाते की संघटित अल्पसंख्याकांची हुकुमशाही म्हणजे लोकशाही. असा प्रकार भारताच्या बाबतीत होता कामा नये याची काळजी घेण्याची वेळ आलेली आहे. या व्यवस्थेला आणि राज्यकर्त्यांना प्रश्न विचारणारी नवी पिढी निर्माण करणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. राज्यकर्त्यांना प्रश्न विचारले पाहिजेत, सत्तेवर बसणाऱ्यांना त्यांच्या कामाबद्दल प्रश्न विचारण्याची जबाबदारी सर्वसामान्य माणसांची आहे, नागरिकांची आहे, कलाकारांची आहे, लेखकांची आहे, कवींची आहे, प्रत्येकाची ही जबाबदारी आहे. सर्वसामान्य माणूस देखील आपली भूमिका पार पाडताना दिसत नाही. उलट या जबाबदारीपासून दूर जाण्याचा प्रयत्न सर्वसामान्य माणूस करतो आहे. मला काय करायचंय, मला या भानगडीत पडून काही कुणाला प्रश्न विचारायचे नाहीत, मला कोणाचा वाईटपणा घ्यायचा नाही, मला कोणाला कसल्याही प्रकारच्या शंका विचारायच्या नाहीत, ही भावना जर सामान्य माणूस आपल्या मनात ठेवणार असेल तर भारतीय लोकशाहीचं भविष्य हे फारसं उज्ज्वल राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. दक्षिणेकडची राज्य की जिथं मोठ्या प्रमाणामध्ये व्यक्तिपूजा ही पहिल्यापासून केली गेलेली आहे आणि जिथं नैतिकतेचं अधपतन सर्वात पहिल्यांदा घडलेलं आहे, हे पुन्हा पुन्हा झालेलं आहे. म्हणजे त्यालाही दहावीस वर्ष होऊन गेले की जयललिता यांचं वस्त्रहरण, त्यांची साडी ओढण्याचा प्र प्रकार जो आहे तो तिथल्या विधानसभेमध्ये केला गेलेला होता. उत्तरेकडची राज्य ही झुंडीनं वागत असलेली आपण बघत असतो. या दोनोच्या मधोमध असलेलं राज्य हे भारताचा केवळ खडगहस्त नाही तर भारताच्या राजकारणाला वैचारिक दिशा देण्याचं सामर्थ्य असणारं राज्य म्हणजे आमचा महाराष्ट्र आहे असं आम्ही म्हणतो. मग या महाराष्ट्राची भूमिका ही निवडणुकीच्या संदर्भात कशी असली पाहिजे? महाराष्ट्रातल्या राजकारणी लोकांना जे करायचंय ते करू देत, ज्या भूमिका घ्यायच्या आहेत ते करू देत, झुंडशाहीला बळी पडू देत आणि लॉजिक बाजूला ठेवून वाटेल ते उद्योग करू देत, परंतु सामान्य माणसांनी काय करायला पाहिजे? या महाराष्ट्रातल्या युवकांनी, या महाराष्ट्रातल्या तरुणांनी, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी, सामान्य गृहिणींनी, व्यापाऱ्यांनी कोणती भूमिका घेतली पाहिजे, कोणाचा झेंडा हातात घेतला पाहिजे हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. राज्यकर्त्यांना जाब विचारणं, सत्तेवर असणाऱ्यांना प्रश्न विचारणं आणि आपल्या हक्कासाठी जागृत राहणं ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे आणि ही गोष्ट करण्याची जबाबदारी तुमची आणि माझी सर्वांची आहे. sankalp news Marathi यांच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण ठरवूया की राज्यकर्ता मग तो कोणत्याही पक्षाचा असू देत, त्याला त्याच्या कामाबद्दल जाब विचारण्याची जबाबदारी ही आपली आहे. जो लोकसभेला उभा राहणारा उमेदवार आहे त्याला विचारलं पाहिजे की बाबा रे तुझं शिक्षण किती आहे, तुझं सामाजिक क्षेत्रातलं काम काय आहे? उदरनिर्वाहासाठी निवडणुकीला उभे राहणारे राजकीय पक्षांचे उमेदवार काही काम करतात का? कुणी कधी शासकीय नोकरी केली आहे का? कुणी कधी खाजगी नोकरी केलेली आहे का? कुणाला एखादा छोटासा व्यवसाय करण्याची वेळ आलेली आहे का? हे प्रश्न सुद्धा या लोकांना विचारले गेले पाहिजेत आणि हे प्रश्न या लोकांना विचारण्याची जबाबदारी जी आहे ती सर्वसामान्य माणसांची आहे. सर्वसामान्य माणूस व्यवस्थेला प्रश्न विचारत नाही आणि पाचशे आणि हजार रुपये घेऊन आपलं मत जे आहे ते विक्रीला काढल्यासारखं करतो आणि म्हणून सर्वसामान्य माणसाकडे दुर्लक्ष केलं तरी चालेल आणि सर्वसामान्य माणसाच्या मताला कसलीही किंमत देता येणार नाही आणि किंमत दिली नाही तरी चालेल, असा इथल्या राजकारण्यांचा गैरसमज झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये असा गैरसमज असणारे फार कमी राज्यकर्ते होते, परंतु असा गैरसमज आता वाढत चाललेला आहे. असा गैरसमज वाढत असेल तर हा गैरसमज दूर करण्याची वेळ जी आहे ती आलेली आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं राज्यकर्त्यांच्या मनामध्ये असलेला गैरसमज दूर करणं हे सामान्य मराठी माणसाचं आणि सामान्य नागरिकांचं काम आहे. सत्ताधीश तो मग कोणत्याही मोठ्या पदावरचा असू देत, मग तो कितीही मोठा असू देत, तो संसदरत्न असू देत, तो भारतरत्न असू देत, नाहीतर आणखी एखाद्या मोठ्या पक्षाचा सुप्रीमो असू देत, त्याला कोणत्या उद्योगपतीचा पाठिंबा असू देत, नाहीतर आणखी त्याच्याकडे कोणत्याही मोठ्या शक्ती असू देत, प्रत्येक महाशक्तीला प्रश्न विचारणं आणि सर्वसामान्य माणसाच्या हक्काबद्दल जागृत राहणं हे आजचं काम आहे. प्रश्न विचारण्याची संधी सामान्य माणसांना नेहमी मिळत नाही, ती निवडणुकीच्या निमित्तानं मिळते. निवडणुकीचा हा उत्सव, हा महोत्सव आपल्याला सामोरं येतोय. लोकसभेची निवडणूक ही आपल्यासाठी राज्यकर्त्यांना प्रश्न विचारण्याची संधी आहे. ही प्रश्न विचारण्याची संधी जी आहे ती आपण गमावता कामा नये की हा राज्यकर्ता माझा जवळचा आहे, याच्यापासून माझा फायदा होणार आहे, हा माझ्या अधिक जवळचा आहे म्हणून त्याला मी प्रश्न विचारणार नाही, त्याला मी मदत करणार. हा राज्यकर्ता सत्तेवर असेल तर माझे वैयक्तिक हितसंबंध जे आहेत ते जोपासले जातील, असला विचार न करता महाराष्ट्राच्या हिताचा, भारताच्या हिताचं काम करणारा राज्यकर्ता असेल तरच त्याला मी मतदान करेन आणि तेही करण्यापूर्वी त्याला पारखून घेण्याची जबाबदारी माझी आहे, त्याला काही प्रश्न विचारण्याची जबाबदारी माझी आहे, त्याला काही प्रश्न विचारून माझ्या शंकांचं निरसन करणं आणि त्याच्यावर शेवटपर्यंत माझा अंकुश राहणार आहे हे त्याला सांगणं ही मोठी जबाबदारी आहे. ती जबाबदारी नागरिकांनी पार पाडणं जे आहे ते गरजेचं आहे. राज्यकर्त्यांना प्रश्न विचारणं हे फार अवघड गोष्ट झालेली आहे, कारण गोदी मीडिया नावाचा एक प्रकार आता निर्माण झालेला आहे. इलेक्ट्रॉनिक्स माध्यमं ही राज्यकर्त्यांची स्तुती करण्याशिवाय दुसरं काही करीत नाहीयेत. राज्यकर्त्यांना जास्तीत जास्त ग्लोबल करणं, राज्यकर्त्यांना जास्तीत जास्त प्रसिद्धी देणं आणि सत्तेवर टीका न करता त्यांची प्रसिद्धी करणं एवढं एकमेव काम जे आहे ते आजची माध्यमं करत असताना निपक्षपातीपणानं काम करणाऱ्या लोकांना माध्यमांची जागा घ्यावी लागेल. ही माध्यमांची जागा सर्वसामान्य नागरिकांना घ्यावी लागेल आणि सत्तेच्या पुढं स्वाभिमानानं उभं राहावं लागेल. सत्तेच्या पुढं उभं राहत असताना सत्तेची दहशत, सत्तेची फार मोठी वाटणारी सामान्यांच्या मनामध्ये असणारी भीती ही दूर करावी लागेल. सर्वसामान्य माणसाला ये नहीं कहता कि तुम्हें सर न मिलेगा, ये नहीं कहता कि तुम्हें सर न मिलेगा, लेकिन मेरी आंखों में तुम्हें डर न मिलेगा. या कवितेच्या आणि या कवीच्या ओळी लक्षात ठेवाव्या लागतील की न भीता निर्भयपणानं, प्रसंगी माझा डोकं कापलं गेलं तरी चालेल, पण या व्यवस्थेला मी प्रश्न विचारणार आहे, राज्यकर्त्यांना प्रश्न विचारणार आहे आणि माझ्या देशातली लोकशाही जी आहे ती चंद्र सूर्य असेपर्यंत कायम राहावी यासाठी प्रयत्न मी करणार आहे. आणि सामान्य नागरिक म्हणून आणि भारताचा सुजाण नागरिक म्हणून ही माझी जबाबदारी आहे असं समजून या लोकशाहीच्या महोत्सवाला आपण सामोरं जाऊया. जय भवानी, जय शिवाजी.